नमस्कार मित्रांनो, तर पारू मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय, श्रीकांत आणि अहिल्या आदित्य पारू यांना अवॉर्ड देतात. आदित्य पारू अहिल्याच्या जोडीने पाया पडतात. अहिल्या त्या दोघांनाही आशीर्वाद देते. दामिनी म्हणते, वा, दोघं जोडीने पाया पडले, छान आहे हा, तुमच्या दोघांची पण जोडी खूप छान आहे. तुमच्या जोडीला कुणाची दृष्ट लागायला नको. अहिल्या दामिनीकडे येते आणि ती म्हणते, दामिनी अगदी बरोबर बोललीस तू. अगं बघ ना, किती छान पद्धतीने दोघांनी एकत्र प्रगती केली. या दोघांना कुणाचीही दृष्ट लागायला नको. असं म्हणून ती दामिनीच्या गालाचं काळं घेते आणि पारू आदित्य यांच्या कानामागे लावते. अहिल्या पारूला म्हणते, पारू आता जा आणि मारुतीला ही ट्रॉफी दाखव. पारू धावतच घरी जाते. इकडे घरी गणी अभ्यास करत असतो. पारूच्या हातातली ट्रॉफी तो बघतो आणि त्याला खूप आनंद होतो. तेवढ्यात तिथे मारुती येतो. गणी म्हणतो, बा अरे बघ ना, आपल्या तायडीला किती छान ट्रॉफी मिळाली आहे. त्यावेळेस नाही का बोर्डवरती तिचा फोटो होता, त्याच वेळेला कळलं होतं आपली तायडी काहीतरी मोठं करणार. पारू मारुतीला ट्रॉफी दाखवते. ही ट्रॉफी आईच्या फोटो समोर ठेव आणि आईचा आशीर्वाद घे. पारू ट्रॉफी आईच्या फोटो समोर ठेवते आणि आशीर्वाद घेते. मारुती म्हणतो, बघितलंस ना सुमन, तू काय म्हणत होतीस, तुला काळजी वाटत होती ना, तुझ्या माघारी तुझ्या पोरांचं कसं होणार ते. बघ तुझी पोर आता मोठी झालीये, तिने स्वतःचं नाव मोठं केलंय, मोठ्या कंपनीमध्ये कामाला लागली. पण अगं सुमन, तू जर इथे असली असतीस ना तर तू तिला समजावलं असतंस, तू तिला शिकवलं असतंस, तू तिला छान शिकवण दिली असती. आई म्हणून तुला काही गोष्टी जमल्या असत्या, पण त्या मला जमल्या नाही ग. कसं वागावं, कसं बोलावं, काय चांगलं काय वाईट, कधी कुणाशी कसं बोलावं, कुठे बोलावं हे साधं सुद्धा तिला कळत नाही ग. तू असली असतीस ना तर तू तिला समजावून सांगितलं असतंस. आपण जे नाव मोठं केलंय ते टिकवण्यासाठी किती मेहनत लागते ना ते ते तू तिला समजावलं असतंस. कुणी आपल्याकडे बोट दाखवू नये म्हणून कसं वागायचं हे तू तिला सांगितलं असतंस. असं म्हणून मारुती रडायला लागतो. पारू म्हणते, बा तू असं का वागतोयस रे? अरे तू आईपेक्षा काही कमी केलंयस का आमच्यासाठी? आम्हाला खूप छान संस्कार दिलेत तू. आई नसली म्हणून काय झालं, तूच आमची आई आणि तूच आमचा बा आहेस. आमचा बा म्हणून तू आमच्यावरती खूप चांगले संस्कार केलेत. तू संस्कार करण्यामध्ये कधीच कमी पडला नाही आणि तुझा विश्वास आहे ना या पारूवर. तुझी पारू असं तसं काहीही वागणार नाही, तुझ्या नावाला बट्टा लागेल असं कधीच चुकीचं वागणार नाही. आणि बा असं काही बोलायचं नाही आता तू. असं म्हणून पारू मारुतीला मिठी मारते. तर इकडे दामिनी काळं तोंड घेऊन बसलेली असते. तिची खूप चिडचिड होत असते. आता ही बेडशीट पण आपल्याला धुवावी लागणार आहे, आपले कोमल हात खराब होतील म्हणून ती काळजी करत असते. ती विचार करते की या सगळ्यातून सुटका मिळवायची असेल तर एक उपाय आहे. दामिनी डॉक्टरांना फोन लावते आणि नंतर मोहन आल्यावरती चक्कर येण्याचं नाटक करते. ती एकदम खाली पडते आणि मोहनला खूप काळजी वाटायला लागते. तो दामिनीला उठवण्याचा प्रयत्न करत असतो पण ती काय उठत नाही.
मोहन डॉक्टरांना फोन लावतो. तर इकडे अनुष्का अहिल्याकडे येते. ती अहिल्याला म्हणते, मॅडम, ते नाही का आपलं ऑर्गॅनिक स्कूल प्रोजेक्टसाठी काही माल लागणार आहे, त्यासाठी आपल्याला कुणाला तरी अर्जंट नागपूरला जायला लागेल. खरं तर मीच गेले असते, पण मला एक महत्त्वाचं काम आहे म्हणून मला इथेच थांबावं लागेल आणि नागपूरला महत्त्वाची मीटिंग आहे, ती मीटिंग कुणाला तरी अटेंड करावी लागेल. अहिल्या म्हणते, चालेल, मी प्रीतमला सांगते. अनुष्का म्हणते, नाही, प्रीतमला नको, आपले जे क्लायंट आहेत ना ते जुन्या विचारांचे आहेत, चौकस आहेत आणि ते हजार प्रश्न विचारतील. प्रीतम इरिटेट होऊन जाईल. तो किती चिडका आहे ना हे आपल्याला चांगलंच माहिती. म्हणजे प्रीतमवर माझा पूर्ण विश्वास आहे, पण ही डील खूप महत्त्वाची आहे, ही डील कॅन्सल व्हायला नको. तेवढ्यात तिथे आदित्य येतो. अहिल्या म्हणते, आदित्य, तू पुढचे 2 दिवस फ्री असशील तर नागपूरला जाशील का? आदित्य म्हणतो, हो चालेल. अनुष्का म्हणते, या 2 दिवसाचे 3 दिवस सुद्धा होऊ शकतात हा? अहिल्या म्हणते, हरकत नाही, मी आहे ना, मी सगळं सांभाळून घेईल. तेवढ्यात तिथे पारू येते. पारू सगळ्यांना चहा देते आणि निघत असते. अहिल्या म्हणते, पारू, आदित्यची बॅग भर. पारू म्हणते, मी कशाला? अहो, आदित्य सरांची बॅग भरायचा हक्क हा अनुष्का मॅडमचा आहे. आता त्यांचं लग्न होणार आहे आणि अनुष्का मॅडमला एवढं सगळं यायलाच हवं ना. अनुष्का म्हणते, चालेल, मी बॅग भरते. पारू तिथून निघून जाते. आदित्य विचार करतो आणि त्याला आठवतं की आपण मागच्या वेळेला पारूला अडवलं होतं. पारूने बॅग भरायची ती तिच्या नवऱ्यासाठी, आपल्यासाठी नाही हे सांगितलं होतं. आदित्य मनात विचार करतो आणि म्हणतो, अच्छा, म्हणून पारू बॅग भरत नाहीये का? आदित्य तिथून निघून जातो. तर इकडे डॉक्टर आलेले असतात आणि ते दामिनीला चेक करत असतात. प्रिया, प्रीतम सगळे काळजीत बसलेले असतात. डॉक्टर तिचा बीपी चेक करतात आणि तेवढ्या तिथे अहिल्या येते. अहिल्या डॉक्टरांना विचारते, डॉक्टर, काय झालंय, बरी आहे ना ती? डॉक्टर म्हणतात, हो बरे आहेत ना, काय ना घरात बसून बसून सतत काम न करण्यामुळे हे असं होतंय. आता यावर एकच उपाय आहे, यांनी सतत काम करत राहायला पाहिजे आणि यांना आता पुढचे 2 दिवस 2-2 इंजेक्शन सकाळ संध्याकाळ द्यावे लागतील आणि तेही 10 दिवसांसाठी. दामिनी ताडकन उठून बसते आणि ती म्हणते, हे काय बोलताय तुम्ही? अहो तुम्हाला मी काय सांगितलं होतं आणि तुम्ही हे सगळं बोलताय. अहो हे नाही सांगायचंय तुम्हाला, तुम्ही स्वतःच्या मनाचं कसं काय बोलू शकता? दामिनीचं लक्ष अहिल्याकडे जाते आणि ती गप्प होऊन जाते. डॉक्टर म्हणतात, दामिनी मॅडम, अहो अहिल्या मॅडम समोर असताना खोटं कसं काय बोलायचं? अहिल्या म्हणते, डॉक्टर बरं झालं तुम्ही खरं बोललात ते. दामिनी कशी आहे, कुठल्या थराला जाऊ शकते हे मला चांगलंच माहिती. तुम्ही येऊ शकता आता. डॉक्टर तिथून निघून जातात. अहिल्या दामिनीला म्हणते, दामिनी तू हे असं सगळं करशील हे वाटलं नव्हतं ग. अगं कामचुकारपणा करण्यासाठी हे सगळं करशील? दामिनी म्हणते, वहिनी अहो तुम्ही मला शिक्षा दिली ना म्हणून. अहो वहिनी ऐका ना जरा.
अहिल्या म्हणते, मला काहीच ऐकून घ्यायचं नाहीये. तुला आता बरं वाटतंय ना? आता पुढचे 2 दिवस तू काहीही खायचं नाहीये, उपवास धरायचा आहे. दामिनी म्हणते, पण मला भूक लागलीये. अहिल्या म्हणते, आणि तुम्ही सगळेजण तुमच्यापैकी तिला जर कोणी खायला दिलं तर याद राखा. अहिल्या म्हणते, दामिनी, तू या घरची सून आहेस ना, मग तू खूप स्ट्रॉंग आहेस, आम्हाला माहिती, आता असं काही करू नको आ. असं म्हणून अहिल्या तिथून निघून जाते. दामिनी आपल्या विचारात असते. आता पुढचे 2 दिवस उपाशी राहावं लागणार आहे म्हणून ती विचार करत असते. तर इकडे अनुष्का आदित्यची बॅग भरत असते. आदित्य तिथे येतो. अनुष्काला काहीच जमत नाही. आदित्य हसायला लागतो आणि तो म्हणतो, अनुष्का, तुला साधी बॅग भरता येत नाही. अनुष्का म्हणते, हो ना, मला बॅग नाही भरता येत. आदित्य मनात विचार करतो आणि तो म्हणतो, पारू, तुला माझी बॅग भरावीच लागेल. तो पारूला आवाज देतो. तेवढ्यात पारू तिथे येते. आदित्य म्हणतो, पारू, तुला बॅग भरता येते ना? प्लीज माझी बॅग भरशील का? पारू म्हणते, त्या भरतायत ना. आदित्य मनात म्हणतो, पारू, तुला बॅग भरावीच लागेल. आदित्य पारूला म्हणतो, पारू, प्लीज बॅग भर. अगं, अनुष्काला जमत नाहीये, आता तू तिला शिकवायला नको का? बघ ना, आता अनुष्का आणि माझं लग्न होणार, मग मला कधी कधी जावं लागणार बाहेर. मग अनुष्काने बॅग भरली पाहिजे ना? तिला येत नाही, तू शिकव ना पारू, तू शिकवतेस ना? अनुष्का म्हणते, हो पारू, मला येत नाहीये, तू भर ना, म्हणजे मला तू शिकव, मग मी शिकते. पारू ठीक आहे म्हणते आणि लांब उभं राहून अनुष्काला सांगते कपड्यांच्या घड्या कशा करायच्या, बॅग कशी भरायची हे सगळं सांगत असते. अनुष्काला काहीच जमत नाही. आदित्य म्हणतो, पारू, तू करून दाखव ना, म्हणजे तू केलंस तर ती शिकेल ना. पारू स्वतः करून दाखवत असते आणि तेवढ्यात आदित्यला कोणाचा तरी फोन येतो. आदित्य फोन घेऊन बाहेर निघून जातो. तेवढ्यात तिथे दामिनी आणि प्रिया येतात. दामिनी अनुष्काला म्हणते, अनुष्का, तू जेव्हा आली होतीस ना तोफ वाटली होतीस ग, पण आता फुसका बार निघालीयस. अगं, तुला साधी बॅग भरता येत नाही. अनुष्का म्हणते, हो ना, मला साधी बॅग भरता येत नाही, मग माझ्या नवऱ्याला कसं खुश ठेवायचं ते कसं येणार? मला वाटतंय ते पण मी पारूकडून शिकून घेते. पारू, शिकवशील ना मला? तेवढ्यात अनुष्काचा फोन वाजतो. अनुष्का म्हणते, पारू, महत्वाचा फोन आहे, मला घ्यावा लागेल, पण तू म्हणत असशील ना तर नाही घेत. बॅग भरू का? पारू म्हणते, नाही, घ्या तुम्ही फोन. अनुष्का फोन घेते आणि बाहेर जाते. दामिनी म्हणते, वा पारू, आदित्यला कसं खुश ठेवायचं नाही हे तुझ्याकडून शिकून घेणार. असं म्हणून दामिनी हसतच तिथून निघून जाते. तर प्रिया पारूला म्हणते, पारू, हे काय चालवलंयस तू? अगं, सतत तू त्यांच्या मध्ये मध्ये करत जाऊ नकोस ग. पारू, तुला कळतंय का, त्यांचं आता लग्न होणार आहे, त्यांना पर्सनल स्पेस द्यायला हवी ना. आणि जर तू असं करत राहिलीस ना तर सगळा विषय हार्ड होऊन जाईल. तू जा आता, मी आहे ना, मी शिकवते.
पारू तिथून निघून जाते आणि अनुष्का तिथे आलेली असते. अनुष्का मनात विचार करते आणि यावेळेस आदित्यला मारून टाकायचा हा तिच्या डोक्यात प्लॅन चालू असतो. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की हॉलमध्ये सगळेजण जमलेले असतात. आदित्यला पारू कुठेच दिसत नाही. आदित्य सावित्रीला म्हणतो, सावित्री आत्या, पारूने डबा करून ठेवलेला असेल, तुम्ही तिच्याकडून डबा घेऊन येता का? म्हणजे नाहीतर तिला सांगा की डबा घेऊन ये. सावित्री किचनमध्ये जाते आणि म्हणते, पारू अगं तुझ्या नवऱ्याने डबा आणायला सांगितलाय, जा लवकर डबा घेऊन. पारू डबा देते आणि म्हणते, सावित्री आत्या मी डबा घेऊन जाणार नाही, हा डबा तुम्हीच घेऊन जा, मला अजिबात जमणार नाही. पारू तिथून निघून जाते. सावित्री डबा घेऊन आदित्यकडे येते. आदित्यला ती डबा देते. आदित्य म्हणतो, सावित्री आत्या सॉरी, मला पारूशी थोडं बोलायचं होतं, ते मगाशी राहिलं, मी बोलून येतो. अनुष्का म्हणते, आदित्य तुला पारूला बाय म्हणायचंय का, म्हणून चाललायस का तू? अहिल्याला पण आदित्यचं वागणं खटकलेलं असतं.